नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MSD या कंपनीच्या ज्या इंट्रामेमरी ट्यूब येतात cepravin DC याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. या ट्यूबचा वापर आपण कुठे करायचा, या ट्यूबच्या वापरामुळे आपल्या पशूंना व आपल्या पशुपालकांना काय फायदा होतो याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामधील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या पशुने आपल्याला चांगल्या पद्धतीने दूध द्यायला पाहिजे. पण यामध्ये जर आपले पशु आटवताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याचे खूप सारे दुष्परिणाम आपल्या दुग्ध व्यवसायावरती होतात. यामध्येच मग आपले पशु आटवताना काय काळजी घ्यायची व आपले पशु आटवल्यानंतरही त्यांच्या काशेचा आजार त्यांना नाही झाला पाहिजे, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण cepravin DC या ट्यूबची माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, cepravin DC या ट्यूबमध्ये cefalonium 250 मिलीग्रॅम दिलेले आहे. हे एक अँटीबायोटिक आहे. पशुपालक मित्रांनो, आपली गाई आणि म्हैस आटवताना आपण जर योग्य प्रकारे व योग्य वेळी जर आटवली तर आपले जे पशु आहेत ते आपल्याला पुढच्या वेताला खूप चांगल्या पद्धतीने दूध देतात. तसेच आपण योग्य वेळी आपले पशु आटवल्यावर पशूंच्या काशेमधील ज्या दूध तयार करणाऱ्या पेशी आहेत त्यांना ज्या आरामाची गरज आहे, तसेच त्यांना नवीन दूध तयार करणाऱ्या ज्या पेशी तयार करायच्या आहेत त्या होण्यासाठी यामुळे मदत होते, ज्यामुळे आपल्याला आपल्या पशुने मागच्या वेताला जे दूध दिलेलं आहे त्यापेक्षा जास्त दूध आपले पशु येणाऱ्या जे वेत आहे त्यामध्ये आपल्याला देतात. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपले पशु आपल्याला दूध देतात त्या ठिकाणी त्यांच्या काशेमध्ये ज्या दूध निर्माण करणाऱ्या पेशी असतात त्यांचे डॅमेज होत असते. ते डॅमेज भरून काढण्याचे काम म्हणजेच त्यांचे जे रिपेअरिंग आहे ते करण्याचे काम आपण आपले पशु आटवल्यानंतर होत असते. म्हणजेच शेवटच्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये यामध्ये आपण साधारणतः आपल्या गाईला शेवटचे 60 ते 65 दिवस राहिल्यावरती म्हणजेच साधारणतः 7 महिन्याच्या आसपास आणि आपल्या म्हैसमध्ये आपण साधारणतः 8व्या महिन्यामध्ये आटवणे गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, आपले पशु आटवताना त्यांना जो हिरवा चारा आहे तो आपण कमी करणे गरजेचे आहे. सोबतच आपण त्यांना जो खुराक देतात तो देखील हळूहळू कमी करणे गरजेचे आहे. म्हणजेच आपले पशु हळूहळू दुधावरून कमी होतात व सोबतच आपण त्यांना जे दूध काढतो त्यामध्येही आपण ते जे दूध काढतो ते आपण हळूहळू कमी करणे गरजेचे आहे. यामध्ये मग आपण जर दिवसातून 2 ते 3 वेळा दूध काढत असाल तर यामध्ये आपण हळूहळू म्हणजेच आपण 2 ते 3 दिवस आपण दिवसातून एक वेळा धार काढू शकतो. तसंच नंतरचे जे 2 ते 3 दिवस आहेत यामध्ये आपण दिवसाआड धार काढू शकतो. याप्रमाणे आपण करून आपले पशु आटवणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण त्यांच्या सडामध्ये ज्या अँटीबायोटिकच्या ट्यूब येतात त्या आपण भरवून आपले पशु आटवू शकतो.
परंतु आपले जर पशु जास्त दूध देत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये जर स्तनदाह म्हणजे मस्टायटिस सारखे आजार होत असतील किंवा आपण जर इतर कुठल्या ट्यूब सोडल्या त्यामुळे पशूंच्या स्तनामध्ये स्तनदाह होणार नाही याची खात्री आपल्याला नसते. यामध्ये मग आपण cepravin DC या ट्यूबचा वापर आपल्या पशूंना आटवताना करू शकतो. ही ट्यूब आपल्या पशूंच्या सडामध्ये सोडल्यानंतर पुढचे 10 आठवडे आपल्या पशूंच्या काशेमध्ये कुठलेही नवीन इन्फेक्शन होऊ देत नाही. यामुळे आपले पशु आटवल्यानंतर त्यांना होणारे जे काशेचे आजार आहेत त्यांच्यापासून संरक्षण करण्याचे काम ट्यूब cepravin DC आपल्या पशूंमध्ये करते. या ट्यूबचा वापर करताना आपण आपल्या पशूंच्या काशेला कुठलेही इन्फेक्शन नाहीये याची खात्री करून मगच या ट्यूबचा आपण वापर करावा. तसेच या ट्यूबचा वापर करण्यापूर्वी आपण आज आपल्या पशूंच्या काशेमध्ये जे दूध शिल्लक आहे ते पूर्ण काढून घेऊन नंतर या ट्यूब सोडाव्यात. तसेच या ट्यूबचा वापर करण्यापूर्वी आपण या ट्यूबसोबत एक क्लिनिंग टॉवेल येतो, म्हणजेच एक ओला कागद येतो, त्याने आपल्या सडांचे जे तोंड आहे त्याला पूर्णपणे साफ करणे गरजेचे आहे. म्हणजे त्या भागामध्ये जे काही बॅक्टेरिया असतील ते सडांमध्ये जाणार नाहीत. नंतरच आपण या ट्यूबचा वापर आपल्या पशूंच्या सडांमध्ये करू शकतो. या ट्यूबचा वापर केल्यानंतर आपण साधारणतः 8 दिवसांनी आपल्या पशूंना आपण जो खुराक देणार आहात त्याचा वापर आपण करू शकता. तसेच आपण जर त्यांना कुठले मिनरल मिक्सचर किंवा मल्टीव्हिटॅमिनचे जे टॉनिक आहेत ते वापरणार असाल तर तोही आपण करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या ट्यूबचा वापर केल्यावरती आपल्या पशूंच्या काशेला कुठलाही धोका होण्याचे चान्सेस हे फारच कमी असतात. तसेच आपल्या पशूंच्या काशेला जो आराम पाहिजे तोही मिळतो. तसेच आपण जर आपल्या पशूंच्या एखाद्या सडामधून दूध कमी येत असेल त्यामध्ये देखील या ट्यूबमुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. तसेच आपण आपले पशु आटवल्यानंतर त्यांना मार्केटमध्ये जे व्हिटॅमिन एचचे टॉनिक येतात ते अवश्य द्या, म्हणजे यामध्ये आपल्याला चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.